तुझा नमो नमो ओमकार स्वरूपा, तुझा नमो नमो ओमकार स्वरूपा,
तुझ नमो नमो ओंकार स्वरूपा, तुझ नमो नमो ओंकार स्वरूपा,
तुझा नमो नमो ओमकार स्वरूपा, तुझा नमो नमो ओमकार स्वरूपा, तुझा नमो नमो ओमकार स्वरूपा, तुझा नमो नमो ओमकार.
हे तुझ नमो नमो ओंकार स्वरूपा, तुझ नमो नमो ओंकार स्वरूपा.
बंद करायचं, तू फक्त आवाज चांगला दे, जाताना तुझ्यासोबत लग्न करून जातो. काय खुश झाला बरं, चेहरे ग्लो आला त्याच्या. बरं का म्हणतो. ओमकार स्वरूपा सद्गुरु समर्थ, अनाथांच्या नाथा तुझं नमो नमो माय बापा गुरु कृपा घणा, तोडिया बंधना माया मोहा, मोहजाळ माझे कोण निरसील, तुझ विन दयाळा सद्गुरुराया, सद्गुरुराया माझा आनंद सागरू, त्रैलोक्याधार गुरुराव, गुरुराव स्वामी असे स्वयंप्रकाश, ज्या पुढे उदास चंद्र रवी, रवी शशी अग्नी नेणतीच्या रूपा, स्वयंप्रकाश रूपा नेणे वेद, एका जनार्दनी गुरु परब्रह्म, तयाच परिणाम सदामुखी. ह्याचा लग्न. यानंतर ज्यांनी तुम्हाला मला हिंदू म्हणून घेण्याचा अधिकार दिला, त्यांनी तुम्हाला मला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिला, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना सुरुवात. ओम नमो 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 शिवाय, ओम नमो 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 शिवाजी राजा,
ओम नमो नमो शिवाजी राजा, नमो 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 शिवाजी राजा,
ओम नमो शिवाजी राजा तयासी दंडवत माझा, ओम नमो शिवाजी राजा तयासी दंडवत माझा, ओम नमो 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 शिवाजी राजा, ओम नमो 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 शिवाजी राजा.
हे ओम नमो नमो शिवाजी राजा, नमो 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 शिवाजी राजा.
यानंतर एक सुंदरशी गवळण होईल आणि त्यानंतरच भारुडाच्या कार्यक्रमाला सुरुवात होईल. आल्या पाच हो पाच गवळणी. पुरुष मंडळ गवळण पाठ नसली जास्त लोड घ्यायचं नाही, पाठीमागे नाना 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 म्हणायचं. महिला मंडळ तुम्ही नानी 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 म्हणा, म्हणजे आपल्या नानांचा नानीचा उद्धार करायचा, बाकी काही नाही. गोकुळामध्ये भगवान श्रीकृष्ण जन्माला आले अशी वार्ता गवळणीच्या कानापर्यंत पोहोचली आणि मग देवाला पाहण्याकरता सर्व गवळणी नटून थटून शृंगार करून नंदराजाच्या अंगणामध्ये पोहोचल्या बरं का देवाला पाहण्याकरता. परंतु आजच्या बायकांना नटून हा शब्द कळत नाही बरं का, शृंगार हा शब्द आजच्या बायकांना कळत नाही. त्यांना सांगावं लागतं गवळणी मेकअप करून आलते, म्हणजे ब्युटी पार्लरला जाऊन आलते असं सांगावं लागतं, कारण मॉडर्न जमाना आला. देवाला पाहायला जायचं, अंगावर नवी कोळी साडी नेसण्याकरता काढली, नवा कोरा चप्पल या ठिकाणी तिला मॅचिंग असणारी चप्पल, तिला मॅचिंग असणाऱ्या बांगड्या, तिला मॅचिंग असणाऱ्या ब्लाऊज, तिला मॅचिंग असणारा नवरा.
नवरा नाही. असं सर्व मॅचिंग मॅचिंग करून सर्व गवळणी देवाला पाहण्याकरता नंदबाबाच्या अंगणामध्ये जमल्या. परंतु कोणत्या गवळणीने कशा प्रकारची साडी परिधान केली होती त्याचं वर्णन नाथबाबांनी या गवळणीमध्ये केलेलं हे गवळण सादर करून भारुडाच्या कार्यक्रमाला सुरुवात. आल्या पाच हो पाच गवळणी, पाच रंगाचा शृंगार करोणी, पाच रंगाचा शृंगार करोणी, पाच रंगाचा शृंगार करोणी. विको
ऐसे पाच हो पाच गवळणी आल्या पाच हो पाच गवळणी पाच रंगाचा शृंगार करू, पाच रंगाचा शृंगार करू, पाच रंगाचा शृंगार करू.
जय हो. ए पहिली गवळण रंग सफेद, जशी बाई चंद्राची ही ज्योत,
पहिली गवळण सफेद जशी चंद्राची
गगनी चांदणी लखलखीत अन एका तिची मात.
गगनी चांदणी लखलखीत ऐकाची
हो मंथन करीत होती दारात धरुणी कृष्णाचा पायी हात.
मंथन करीत होती दारात धरून कृष्णाचा पाय.
हो पाच हो पाच गवळणी, आहा पाच हो पाच गवळ, पाच रंगाचा शृंगार करोणे, पाच रंगाचा शृंगार करोणे, पाच रंगाचा शृंगार करोणे.
ऐसे पाच हो पाच गवळणी आल्या पाच हो पाच गवळणी पाच रंगाचा शृंगार करू, पाच रंगाचा शृंगार करू, पाच रंगाचा शृंगार करू.
हे दुसरी गवळण भाळी भोळी, रंग हळदेवनी पिवळी, हा
दुसरी गवळण भाळी भोळी रंग हळदोनी पिवळी,
पिवळा पितांबर नेसून आली, अंगी बुटेदार चोळी.
पिवळा पितांबर नेसून आली अंगी बुटेदार चोळी.
एक लहान तनु मरकवळी, जशी बाई चाफ्याची हो कळी.
एक लहान तनु कवळी जशी बाई चाफ्याची कळी.
ऐशा पाच हो पाच गवळणी, आहा पाच हो पाच गवळ, पाच रंगाचा शृंगार करोणी, पाच रंगाचा शृंगार करोणी, पाच रंगाचा शृंगार करोणी.
ऐसे पाच हो पाच गवळणी आल्या पाच हो पाच गवळणी पाच रंगाचा शृंगार करू, पाच रंगाचा शृंगार करू, पाच रंगाचा शृंगार करू.
हो आवाज. हे तिसरी गवळण रंग काळा नेसून आली चंद्रकळा,
तिसरी गवळण रंग काळा नेसून आली चंद्रकळा,
काळे काजळ लिहून डोळा रंग तिचा हो सावळा.
काळे काजळ लावून डोळा रंग तिचा सावळा.
काळे गळसरी घालून गळा आली राजस हो बाळा.
काळी
हो पाच हो पाच गवळणी, आहा पाच हो पाच गवळ, पाच रंगाचा शृंगार करोणी, पाच रंगाचा, पाच रंगाचा शृंगार करोणी.
ऐसे पाच हो
हे चौथी गवळण रंग लाल, लाली लाल ही लाल, कपाळे कुंकुम श्री लाल, भांगी भरोनी गुलाल, ओ मुखी रंग विडा लाल, जशी बाई डाळिंबीचे फुल. ऐसा पाच हो पाच गवळणी आहा, पाच हो पाच गवळ, पाच रंगाचा शृंगार करोणी, पाच रंगाचा शृंगार करोणी, पाच रंगाचा शृंगार करोणी.
पाच
पाचवी गवळण हिरवा रंग पाहता उभ्या झाल्या दंग, हिरव्या काकणाचा पहा रंग, जशी भया शत झडले बिंब. ओ फुगडी खेळता कृष्णा संग गातो एकनाथ अभंग. पाच हो पाच गवळणी आहा, पाच हो पाच गवळ, पाच रंगाचा शृंगार करोणे, पाच रंगाचा शृंगार करोणे, पाच रंगाचा शृंगार करोणे.
पाच रंगाचा पाच रंगाचा पाच रंगाचा.
हो हो हो. आपल्या गावात ते आलतं की माझ्या लग्नाला वराड, कोण कोण आलतं हात वर करा बरं माझ्या लग्नाला. वा वा, बऱ्यापैकी आलते बरं. आणखीन ही म्हातारी आलती चष्मेवाली, आता कशी लागली डोळे वटारून पाहिलं. आता अहो, काय सांगायचं म्हणली, पोरगं लय चांगले, पोरगं लय चांगले, देखना दिवाय तोंडा नाव काय, कुठं बसलो ते पिंट्या, कुठं बसलो हे काही आलतं का नाही लग्नाला? होय म्हण, नाहीतर अंगावडी हाणीत असते. हो आलतं आलतं. हो ते काही का असं बरं का, पण लग्न एवढं थाटात पार पडलं, पण घाई घाईमध्ये तुम्हाला माझा नवरा दाखवायचा राहून गेला बरं का. आमचे मिस्टर कुठं बसले तो, माय माय हजबंड, आमच्या गुडीचा पप्पा कुठं बसले हो? यो का, यो.
ओ कसा दिसतोय आमचा जोडा, कसा दिसतोय माझा परश्या, कशी दाढीला डाय करून आली पुढे सारखं असं काय सांगायचं बरं का. पण तुम्ही म्हणाल पोरी, ए पोरी तू एवढी तरणी दिसतीस, तुम्ही म्हणाल, पण तुम्ही म्हणाल पोरी, ए पोरी तू एवढी तरणी दिसतीस, तुम्ही म्हणाल तू एवढी तरणी दिसतीस मग मॉडेल का जुनं पकडलंस. पण बरं का आमच्या यांचा एक स्वभाव फार गोड आहे बरं का. पाहिजे तुम्हाला, खाली बसव, उठा, पाहिलं किती गोड स्वभाव आहे, बसाव खाली, उठा, पाहिलं किती गोड स्वभाव आहे बरं का. बरं का महिला मंडळ, नवरा असा पाहिजे, नवरा असाच पाहिजे. बस म्हणलं की बसला पाहिजे, उठ म्हणलं की उठला पाहिजे, आणि एक तडाखा दिला की शॉपिंगला घेऊन गेला पाहिजे बरं का. हा यांचा स्वभाव मला फार आवडला बरं का. पण काय सांगू तुम्हाला, काय सांगायचं, लग्न झालं नांदायला गेले पण मॉडेल लय कडू निघालं. आणखीन बघतोय कसा बघा की मोडकच घर आणि पडकच छप्पर. बरं का मंडळी, तुम्ही म्हणाल आले आल्यास लागली नवऱ्याचा घराला सांगायला हिला नेमकं झालं तरी काय. पण मला सांगा, संसार करण्याकरता चांगलं घर पाहिजे, पाहिजे का नाही चांगलं घर? पण काय सांगायचं, लग्न झाल्यापासून बघते मोडद्यानं साधं घर तरी बांधलंय का? कसा बघा की मोडकच घर थोडासा पुढे गेले, उद्या सावकाश होऊ उडी मारू नका दमन. मोडकच घर आणि पडकच छप्पर आणि यांच्या देवाला देवघर नाही. मला सांगा, संसार करण्याकरता चांगलं घर पाहिजे, पण मी म्हणते नसू द्या चांगलं घर बरं का, पण कमीत कमी देवाला देवघर तरी पाहिजे का नाही? कारण किती मोठं घर असू द्या, त्या घरामध्ये जर देवाला देवघर नसेल तर घराला शोभा नाही. कितीही मोठा बंगला असू द्या बरं का, त्या बंगल्याच्या समोर जर एखादं तुळशी वृंदावन नसेल तर बंगल्याला शोभा नाही. तसं दादूनो किती मोठं गाव असू द्या बरं का, त्या गावामध्ये जर एखादं भोले बाबाचं मंदिर नसेल तर त्या गावाला सुद्धा शोभा नाही. म्हणून म्हणते मोडकच घर अडपडकच छपर आणि यांच्या देवाला देवघर नाही. म्हणून म्हणते दादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई, आणि हा दादला नको नवरा नको, हा दादला
दादला नको दादला नको ग बाई, दादला
आणि हा दादला आणि हा नवरा आणि हा ठोंब्या.
हा नवरा.
मोडकचं घर आणि पडकचं छप्पर बरं का, आणि यांच्या देवाला देवघर नाही. पण जाऊन दे बरं का, घर घर म्हणजे काय का, जे हौशानं बांधलं जातं त्याला घर असं म्हणतात. ज्या घरामध्ये होम हवन चालतात त्याला होम असं म्हटलं जातं. ज्या घरामध्ये हवा खेळती राहते त्याला हवेली असं म्हटलं जातं. ज्या घराच्या भिंतीला काना असतात त्याला मकान असं म्हटलं जातं. आणि ज्या घराचे हप्ते फेडून फेडून घरमालकाचं देवळ निघतं त्याला घराचा म्हणजे फ्लॅट असं म्हटलं जातं बरं का. आणि ज्या घरामध्ये पडल्या पडल्या सुखानं झोप लागते त्याला गरिबाची झोपडी असं म्हणतात दादा. म्हणून घर मजली आहे यापेक्षा त्या घरातल्या लोकांना समाधान आहे का नाही, त्या घरातल्या लोकांना सुख आहे का नाही हे फार महत्वाचं आहे बरं का. म्हणून जाऊन द्या बरं का, घर नसू द्या बरं का मावशी, काय नाही हरकत नाही बरं का, पण मला चांगली साडी पाहिजे का नाही, पाहिजे साडी पाहिजे का नाही, पाहिजे का नाही चांगली साडी. पण काय सांगायचं, लग्न झाल्यापासून बघते मोडद्याला साधी साडी तरी घेतली का. ही साडी ही साडी आमच्या ह्यांनी नाही घेतली बरं का. ते म्हणाला आताच पाच साड्या बदलल्यास की, खोटं बोलतेस का? पण या पाचीच्या पाचही साड्या आमचे पुजारी संतोष पुजारी कुठे गेले आमचे, हो पुजारींनी मला भेट दिल्या बरं का. मला म्हणले काळजी करू नको, आमच्या आमच्या गावाला येतेस मग जुनी साडी का घालतेस म्हणून आमच्या हो, पाचीच्या पाची साड्या आमच्या संतोष दादांनी मला भेट दिल्यावर म्हणून आ, मला घेतलं, तेवढं प्रेम आहे त्यांचं बरं का. पण काय सांगायचं, या पाचीच्या पाची साड्या आमच्या संतोष दादांनी घेतल्या म्हणून कशी आली, नाही तर काय सांगायचं, लग्न झाल्यापासून घरात गाऊनवरच बसत होती. अहो लग्न झालं तसं एकच साडी, तीच पिळावी तीच नेसावी, तीच पिळावी तीच नेसावी. अहो यांच्या त्रासा त्रासानं चार वर्षात आंघोळ सुद्धा केली नाही. रोज आंघोळीची गोळी घेते, मग काय करू, कारण फाटकचं लुगडं आणि तुटकीचं चोळी, तिला शिवून शिवून वापरी म्हणलं बरं का, पण तिला शिवायला साधा दोरा की हो नाही. फाटकं लुगडं कोणतं आहे का, ही साडी फाटकी का नाही, कारण आजकाल भिकारी सुद्धा फाटके कपडे वापरत नाही, भिकारी सुद्धा स्टँडर्ड झाले. हो, मग फाटकं लुगडं कोणतं आहे का, नाथ महाराज म्हणतात या कलियुगामध्ये माणुसकी नावाचं लुगडं फाटलंय दादांनो, नातं नावाची चोळी फाटली, तिला शिवण्याकरता प्रेम नावाचा धागा पाहिजे आणि विश्वास नावाची सुई पाहिजे. म्हणून प्रेम राहिला नाही, विश्वास अजिबात राहिला नाही, विश्वास नाही म्हणून सीसीटीव्ही कॅमेरा आलाय. हो, म्हणून फाट फाटकच लुगडं आणि तुटकीच चोळी, तिला शिवून शिवून वापरी म्हणलं बरं का, पण तिला शिवायला साधा दोरा की हो नाही. मी म्हणते नसू द्या चांगली साडी, तुम्ही म्हणता नुसत्या साडीसाठी नवरा सोडतीस का, पण नुसत्या साडीसाठी नवरा सोडायला मी काय वेडी आहे का? मला सांगा, घरामध्ये खायला पाहिजे का नाही, जेवायला पाहिजे का ना घरामध्ये? पण बघा ना फुकटच्या पंक्ती खाऊन कसा बोक्यासारखा फुगला.
आणखीन हसतोय कसा बघा की. अहो मला नुसते जोंधळ्याची भाकर, आंबाड्याची भाजी, वर तेलाची धार सुद्धा नाही. खोटं सांगत नाही, माझ्या पप्पाच्या घरी असताना माझं साडेतीनशे किलो वजन होतं. हो, पण यांच्याकडे आल्यापासून कशी झाली बघा ना, कारण खायलाच काही नाही. जोंधळ्याची भाकर आणि आंबाड्याची भाजी, वर तेलाची धार की हो नाही, जोंधळ्याची भाकर बरं का. पण असू द्या बरं का, जुन्या काळातले जोंधळ बरं का मावशी, पण आजच्या पिझ्झा बर्गरलाच भारी बरं का. हो, आज लोकांना खाण्यामुळे जवळजवळ ऐंशी नव्वद टक्के फक्त खाण्यापासून कॅन्सर व्हायलेत. कशामुळं? तेल. हो, आणि हे खाणं आताचं तळीव पदार्थ, पण कळण्याची भाकर, जोंधळ्याची भाकर, आंबाड्याची भाजी. हो, आंबाड्याची भाजी खाणाऱ्या माणसाला कधी वात, पित्त आणि कफ उद्भवत. तिन्ही गोष्टी संतुलित राहतात. म्हणून दादा जुनं ते सोनं, ओल्ड ओल्ड is gold, म्हणून जुनं असलं पाहिजे बरं का. हो, हो, जाऊन नसू चांगलं खायला. मला सांगा महिला मंडळ, सर्वात जास्त बायकांना काय आवडतं? सर्वात जास्त महिलांना काय आवडतं? कोण म्हणलं भांडायला आवडतं? भांडायचा विषय सोडा, सर्वात जास्त बायकांना सोनं आवडतं, दागिना आवडतं. आवडतं ना खरं सांगा. पण काय सांगायचं, लग्न झाल्यापासून मग ते मुडद्यानं साधा फुटका मणी तरी गळ्यात बांधलाय का? आणि इकडे हसतोय कसा बघा की. अहो कुठं हळदी कुंकवाला गेलं कोणी म्हणायचं ताई सत्यांचं नाव घ्या की, ताई सत्यांचं नाव घ्या की, पण मुडद्याचं नाव सुद्धा घे वाटत नाही हो. पण तुम्हा सर्वांचा मान राखते आणि यांचं एक शेवटचं नाव घेते, यांना इथं सोडचिट्टी देते बरं का. मुंबईला पडला पाऊस, पुण्याला आला सडाका. नको नको जाऊन दे, तुम्ही एवढा खर्च केला इथंच पाऊस पडते बा. साताऱ्याला पडला पाऊस, शुक्रवार पेठेत आला सडाका. साताऱ्याला पडला पाऊस, शुक्रवार पेठेत आला सडाका, आणि आमच्या ह्यांना उठला मरेचा तडाखा.
आणखीन एक घे की.
आणखीन एक घेऊ काय तुमच्या जवळचे दिसते ना?
हो. हो.
नाही कलर दाढीवर ओळखलं तुमची भावकी दिसते. येते आहे का? पहाटेच्या पारी कोंबडं कुकत, पहाटेच्या पारी कोंबडं कुकत, आणि जे आमचं भारूड फुकट बघल त्याच्याकडे बघून कुत्र भुकत. बस, अष्टपुत्र सौभाग्य.